सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी दुपारी साडेतीन पावणेचारच्या दरम्यान पोलीस आयुक्तालयात मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडून पदभार स्वीकारला. यावेळी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांनी सॅल्यूट मारून अभिवादन केले. तदनंतर त्यांचे स्वागत करण्यात आले. स्वागतानंतर मावळते पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्याकडून नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर आयुक्तांच्या खुर्चीवर बसण्यापूर्वी टेबलला वंदन करून स्थानापन्न झाले. तदनंतर उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यापूर्वी राजेंद्र माने यांनी सोलापुरात पोलीस उपायुक्त म्हणून काम केले. त्यामुळे पोलीस आयुक्त म्हणून राजेंद्र माने हे स्मरणात राहणारी कामगिरी करतील अशी अपेक्षा होती, मात्र तसे दिसून आले नाही. राजेंद्र माने यांच्या काळात सोलापुरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसून आले. आता नवीन पोलीस आयुक्त एम राजकुमार हे अवैध धंदे आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी काय भूमिका घेतात हे पाहावे लागेल. सोलापूरचे पोलीस आयुक्त म्हणून येणारे एम राजकुमार हे यापूर्वी अधीक्षक म्हणून त्यांनी कामकाज केले आहे. ते दोन हजार दहाच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत.
सुरुवातीलाच सांगितलं होतं, वुमन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्स कमी करणे जे आहे तेच प्रायमरी फोकस आहे. स्ट्रीट क्राईम्स कमी म्हणजे यात चेन स्नॅचिंग असो, आता एक सामा सामान्य माणूस घर सोडून ते मार्केटला गेला, परत आला, तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारच्या भीती नाही वाटला पाहिजे. इन the sense कोणी माझ्या काही चेन चेन हिसकून जाणार आहे का, माझी टू व्हीलर चोरी होणार आहे का, माझ्या पॉकेटमारी होणार आहे का, कोणी गुंडा येऊन मला धक्का मारला आणि मी जाब विचारलं तर मला मारहाण करणार आहे का, हे जे स्ट्रीट क्राईम्स जे आहे यावर सामान्य जनताला भयभीती नसला पाहिजे, माझ्या सिटी सेफ आहे अशा त्यांना वाटलं पाहिजे. त्यानुसार पोलीस विभाग आपला जनतेची सेवा त्या दिशेने करेल अशा अपेक्षा आहे आणि टीमसोबत मिळून मी पण त्याच काम करणार आहे. का तीन झालं होतं, आपण एम पी डी एबद्दल विचारत आहे.
हां, ते मोका आणि एम पी डी दोन्ही.
मोका तीन होतं, M P D A माझ्या कालावधी,
आणि M P D
बेचाळीस केस
सॉरी
फोर्टी टू
टोटल तीन.
ते माझा कार्यकाळ जे आहे ते ऑक्टोबर बावीस होतं तिकडं, ऑक्टोबर बावीसपासून आता कालपर्यंत
काल वर्षभरात.
ते तीन
पंधरा महिने.
हां,
पंधरा महिन्यात छप्पन्न एम पी डी.
मग रेकॉर्ड झाला.
सोलापुरात जास्त करायला संधी आहे सर, भरपूर संधी आहे.
ते सही पण मलाच करायचं, कलेक्टर ऑफिसला पाठवायला करायचं.
हा.